मंडळी नमस्कार, मी आकाश कांबळे. विजय लक्ष्मी पतसंस्था मर्यादित उटगी, तालुका जत, जिल्हा सांगली यांच्या वतीने जाडर बोबलाद, तालुका जत येथे नवीन शाखेचा शुभारंभ उद्या दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. या भव्य समारंभात संस्थेचे संस्थापक श्री मांतेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली पतसंस्थेच्या कार्याचा आणि प्रगतीचा आढावा घेतला जाणार आहे. गेल्या सत्तावीस वर्षापासून बँकिंग क्षेत्रात अखंड सेवा देणारी ही पतसंस्था सभासदांच्या विश्वासाला पात्र ठरली आहे. या नवीन शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने सर्व सभा सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि हितचिंतकांना सकाळी दहा वाजता उपस्थित राहण्याचे आवाहन श्री मांतेश पाटील यांनी केले आहे, जेणेकरून संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि आशीर्वाद मिळावेत. मंडळी, विजय लक्ष्मी पतसंस्था मर्यादित ही गेल्या सत्तावीस वर्षापासून उटगी या आजूबाजूच्या भागातील नागरिकांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी कार्यरत आहे. श्री मांतेश पाटील यांच्या दूरदृष्टी आणि नेतृत्वाखाली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये स्थापन झालेली ही संस्था आज बँकिंग क्षेत्रातील एक विश्वासार्ह नाव बनले आहे. ग्रामीण भागातील लोकांना आर्थिक सक्षमता प्रदान करणे, त्यांच्या बचत आणि कर्जाच्या माध्यमातून स्वावलंबी बनवणे आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणे ही या संस्थेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. मंडळी, या सत्तावीस वर्षाच्या प्रवासात विजय लक्ष्मी पतसंस्थेने अनेक मैलाचे दगड गाठले आहेत. मंडळी, विशेष म्हणजे सभासदांच्या ठेवी आणि कर्ज परतफेडीच्या बाबतीत संस्थेने केलेला नाही. उद्या परवा करतो असे म्हणण्याची वेळ या संस्थेवर कधीच आली नाही. प्रत्येक सभासदाला त्यांच्या ठेवी आणि कर्ज परतफेडीची रक्कम वेळेवर मिळाली आहे. त्यामुळे संस्थेवर सभासदांचा पूर्ण विश्वास आहे. पारदर्शकता आणि विश्वासार्हता विजय लक्ष्मी पतसंस्थेची खरी ओळख आहे. मंडळी, जाडर बोबलाद येथील नवीन शाखेचा उद्घाटन समारंभ हा पतसंस्थेच्या विस्ताराचा एक महत्त्वाचा टप्पा आहे, जेणेकरून या नवीन शाखेमुळे जत तालुक्यातील जाडर बोबलाद, माडग्याळ, सोन्याळ, अंकलगी आणि उटगी परिसरातील नागरिकांना बँकिंग सुविधा अधिकतेने उपलब्ध होणार आहेत. मंडळी, ग्रामीण भागातील लोकांना आधुनिक बँकिंग सुविधा मिळाव्यात, त्यांना आर्थिक व्यवहारासाठी शहरात जावे लागू नये यासाठी ही शाखा उभारण्यात आली आहे. या शाखेच्या माध्यमातून सभासदांना बचत खाते, कर्ज सुविधा, ठेवी योजना आणि इतर बँकिंग सेवा सहज उपलब्ध होतील. जत तालुका हा प्रामुख्याने शेतीप्रधान भाग आहे.
येथील शेतकरी, छोटे व्यावसायिक आणि सामान्य नागरिक सुद्धा यांना आर्थिक सहाय्याची गरज आहे असते. मंडळी, विजय लक्ष्मी पतसंस्था या गरजा पूर्ण करण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. नवीन शाखेच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांना कमी व्याजदरात कर्ज, सुरक्षित ठेवी योजना आणि आर्थिक सल्ला सेवा मिळतील. यामुळे परिसरातील आर्थिक विकासाला चालना मिळेल आणि स्थानिक अधिक सक्षम होईल. विजय लक्ष्मी पतसंस्था विविध प्रकारच्या बँकिंग सेवा प्रदान करते, ज्या ग्रामीण आणि निमशहरी नागरिकांच्या गरजेनुसार तयार केल्या आहेत. या सेवामध्ये खालील गोष्टीचा समावेश आहे मंडळी, सांगतोय. बचत खाते सुविधा. सभासदांना त्यांच्या बचतीसाठी सुरक्षित आणि व्याजदरासह बचत खाते उघडण्याची सुविधा उपलब्ध आहे. खाती ग्रामीण भागात बचत करण्याची सवय लावण्यासाठी प्रोत्साहन देतात. कर्ज सुविधा. शेती, छोटे व्यवसाय, गृह कर्ज, वैयक्तिक कर्ज आणि शिक्षणासाठी कर्ज अशा विविध प्रकारच्या कर्ज सुविधा पतसंस्थेने उपलब्ध करून दिलेल्या आहेत. विशेष म्हणजे या कर्जाचे व्याजदर बाजारातील इतर बँकेच्या तुलनेत कमी आहेत, ज्यामुळे सामान्य माणसाला कर्ज परतफेड करणे सोपे झाले. ठेवी योजना. पतसंस्थेने विविध प्रकारच्या ठेवी योजना सुरू केल्या आहेत, ज्या सभासदांना त्यांच्या गुंतवणुकीवर चांगले परतावे मिळवून देतात. या योजनेमध्ये मुदत ठेवी, आवर्ती ठेवी आणि विशेष म्हणजे बचत योजना यांचा समावेश आहे. मंडळी, आर्थिक सल्ला सेवा. सभासदांना त्यांच्या आर्थिक नियोजनासाठी मार्गदर्शन आणि सल्ला दिला जातो. उटगी यांच्या जाडर बोबलाद येथील नवीन शाखेच्या उद्घाटन सभासदासाठी समारंभासाठी सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि हितचिंतकांना उद्या बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता उपस्थित राहण्याचे नम्र आवाहन आहे. आपल्या उपस्थितीने आणि शुभेच्छांनी पतसंस्थेची पुढील वाटचाल अधिक यशस्वी होईल. श्री महांतोष पाटील यांनी सर्वांना या समारंभात सहभागी होऊन संस्थेला आशीर्वाद देण्याचे आवाहन केले आहे.